यांच्यावर ढाकणे कुटुंबांचा गुन्हा दाखल केला आहे शिरूर पोलीस स्टेशनमध्ये, क्राईम नंबर 55/2025, कलम 109 म्हणजे जुनं 307 प्रमाणे जीवे मारण्याच्या उद्देशाने केलेला प्राणघातक हल्ला. खरी परिस्थिती अशी आहे की सदर गुन्ह्यामध्ये सतीश भोसले यांना ॲज पर FIR आरोपी क्रमांक 4 करण्यात आलेला आहे. म्हणजे आरोपी क्रमांक 1 ते 3 हे वेगळे आहेत आणि सतीश भोसले हा आरोपी क्रमांक 4 आहे. असं असताना सुद्धा सगळ्या न्यूजवर आणि सगळीकडे सतीश भोसले सतीश भोसले चालू आहे, परंतु वास्तविक परिस्थिती अशी आहे की घटना करणारे वेगळे आहेत. सतीश भोसलेने ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी ढाकणे कुटुंबाच्या विरोधात अल्पवयीन मुलीची छेड काढली म्हणून पोक्सोचो आणि अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब बीड यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला आहे. त्या अनुषंगानंच सतीश भोसले यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 दिवसानंतर ढाकणे कुटुंबावर देखील पोक्सो आणि अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. ढाकणे कुटुंबाचं जे म्हणणं आहे ॲज पर FIR, त्याच्यानुसार सदर FIR दाखल करण्यासाठी 16 दिवसाचा विलंब आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दवाखान्यातून डिस्चार्ज झाल्यानंतर सुद्धा 6 दिवसाचा विलंब आहे. मग एवढ्या दिवस विलंब का झाला? तर त्याचं कारण असं आहे, गाव पातळीवर त्यांच्यामध्ये बैठका झाल्या असत्या, दोन्ही प्रकरणं आपसात मिटून घ्यायचं ठरलं असेल, परंतु त्यानंतर राजकीय दबावापोटी असेल किंवा आणखीन काही दोषापोटी असेल, ढाकणे कुटुंबाने गुन्हा दाखल केला. त्यानंतर सतीश भोसलेच्या वतीने सुद्धा त्यांच्या त्या पीडितेच्या वतीने पोक्सो आणि अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. दिनांक 10/3/2025 रोजी सतीश भोसले यांच्या वतीने अटकपूर्व जामीन दाखल केला. त्याच्यामध्ये सुनावणीसाठीची जी पहिली तारीख आहे, ज्याला अपिअरन्स म्हणतो आपण, ती तारीख त्याच्यामध्ये 12/3/2025 ठेवलेली आहे आणि त्यामध्ये उद्याच्याला सरकारी वकील हजर होऊन सदरच्या प्रकरणामध्ये सुनावणी होऊन जाईल.